पन्नास टक्के पोरींच्या संसाराचं वाटोळं तिच्या आईनं केलं. इतकी खोड आहे आईला, इतकी ती दिसते अशी. फक्त पुरीचा फोन आला, चालली थोबाडवाशी. तुला काम नाही काय तिकडे कांद्यातलं गाबाळ का मर ना.
तुम्हाला सासू सासऱ्याला बोलायचा कवडीचा अधिकार नाही. तू काय तुझ्या बापाच्या घरून दहा बारा ताटल्यान तांबे घेऊन आली म्हणजे जहागीरदारी घेऊन नाही आली. तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं बा बोल. कपाट तर घरात घालताना मोडलं, दिवाण तर वाकेलच होता, सोफा शीटचे खेळे निघेलच होते, तांब्या चिमटेलच होता. काय दिलं? विनोद समजू नका. नवरा बायकोत भांडण झालं ना, तुम्हाला एक सांगतो, बायको किती रागू द्या, फक्त तिच्या पाहत राहा, बोलायचं नाही. बोलला मग मी आला, तू बोलायचंच नाही. फक्त असं पाच मिनिटं पाहत राहा.
चौ जाऊन चौथा उरला आणि आता गुलाबजांबू घाली सुटला. इंदुरीकरला अंदाज आला लग्न का लफड्याचं आहे का जुनं वय लोकांनी पाहिलं ते ते तेवढ्यात एक जणाने इंदुरीकरला पाहिलं आणि त्यानं पुकारलं नाव आशीर्वादाला. आता लोक काय इंदुरीकरला सोडी द्या का? मग एक जण उठला, म्हणला इथे उठलं इंदुरीकर, येत होतं माईक, एक खालून म्हणतो आता हा लायकीचा उठला आशीर्वाद.
आणि चौथीच्या पोराला इंग्रजांची भाषणं सांगायची. इंग्रजांनी देश फार लुटला. पोर म्हणले लुटला पण तुमच्या इतका नाही हो. तुम्ही त्यांनी देश लुटला पण तुम्ही गावातच घरात घर ठेवलं नाही. त्याच्यातले जेवढे श्रीमंत माणसं बसलेत कीर्तनाला, एकालाही घरी चहा नाहीये सकाळी. लबाड बोलायचं नाही. हे चहा घरी पित नाही, लय दरिद्री श्रीमंत माणसं, लय हलकट. हे फक्त कडक कपड्यानं झाकून जातात, नाही तर लय भांगार. हे फक्त मोठ्याच हे बनवून झाकून जात, नाही तर हे घरी चहा नाही पिती. हे सकाळीच हॉटेल पुढं. आणि चहा काय मोठ्याचा पितात की गरीबाचा, सुताराचा, गावंड्याचा, जे इटाराचा जात्यात त्यांचा चहा पिते. अशी दरिद्री बसत त्या खुर्चीवर. आणि मग ते सुतार गौंडी फुगीर राहते, ते तीनशे रुपये रोजाचे माणसं. दादा चहा घ्या. <laughs> त्या एवढं एवढं केरळवरून आलंय, केरळवरून. त्याच्या पायात चप्पल सुईची नाही का, त्याच्या अंगाला कपडे चांगले नाही, ती पंक्चर काढून हवा भरतय. त्यानं हायवेला गुंठा घेतलाय, हायवेला गुंठा घेतलाय हवा भरण्यावर. आणि गुंठा इकून लोकांनी स्कॉर्पिओ घेतल्यात आणि त्याच्या का हवा भरतोय.
काही लोक म्हणते आम्हाला समाजाची सेवा करायची, कोणाला ऊत आला नाही. हा, घर जाळून कोळशाचं दुकान टाकायला कोणी मोकळा नाही. काही लोक म्हणते आमचं आयुष्य गेलं समाजसेवेत, मग एवढी श्रीमंती तुम्हाला आली कुठून?
आता जे लग्नाचे राहिले त्यांना मोठे अवघड प्रॉब्लेम आले. अवघड नाही म्हणजे जवळजवळ राहिलेच तुम्ही आता.
तिला मी जसं दुसऱ्याच्या गाडीवर बसलेलं पाहिलं ना, जिंदगी बर्बाद झाली आपली, बर्बाद. आता माझ्या जगण्यात काही म्हणा तुम्ही, आता माझ्या जगण्यात काही अर्थ नाही, अशी तिघ जण म्हणत होते. भाऊ का मरायचं, शिर सलामत तो पगडी. हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? आणि आपण इतके नादान नाही का एवढं सुंदर हृदय कुणालाही द्यावं?